नमस्कार, MiMarathiMulagi सुवर्णा. आज आपण बोलणार आहोत की आपल्याकडे जे पाळीव प्राणी असतात त्यांचं वागणं कधी कधी आपल्याला पटत नाही किंवा ते काहीतरी डॅमेज करत असतात आपल्या वस्तूंना किंवा आपल्याला जे नको आहे त्या गोष्टी करत असतात. मग कधी कधी काय होतं, आपल्याला कळतच नाही की ते कसं सॉल्व्ह करावं. तर त्यासाठी अगदी सोपी टीप मी सांगणार आहे आज. सपोज तुमच्याकडे एखादं मांजर आहे आणि ते सारखंच किचनवरती येत आहे, तर आपण त्यांना मारतो किंवा आपण जेवण करत असताना ते तोंड घालते तर तेव्हा आपण त्याला मारतो. पण मारून हा प्रॉब्लेम कधीच सॉल्व्ह होऊ शकत नाही, कारण की त्यांना ते समजत नाही आहे. त्यांना जर ते समजत असतं तर ते माणूस नसते का आपल्यासारखे? ते प्राणी आहेत आणि त्यांच्या समजण्याला काहीतरी लिमिटेशन्स आहेत, समजण्याचा त्यांचा वे वेगळा आहे. तर ह्यासाठी आपण एक छोटीशी सोपी पद्धत करू शकतो. स्प्रे बॉटल येते, ही अशी एक पाण्याची स्प्रे बॉटल तुम्ही विकत घ्या. खूपच दहा पंधरा रुपयात तुम्हाला मिळू शकते कोणत्याही दुकानांमध्ये. तर ह्यात पाणी भरायचं आणि जेव्हाही सपोज की एक मांजर आहे तुमच्या घरी आणि ते किचनवरती येत आहे, तर तुम्ही ही बॉटल तिथेच ठेवा किचनवरती आणि पहिल्या वेळी त्याला कळणार नाही, पण जेव्हा ते किचनवरती येईल तेव्हा तुम्ही जस्ट हे पाणी असं स्प्रे करा त्याच्या तोंडाच्या समोर, अगदी थोडंसं, फक्त त्याला समजण्यासाठी. असं तुम्ही जेव्हा दोन तीन वेळा करताल तेव्हा त्याच्या लक्षात येईल की इथे आपण आल्यानंतर हे लोक आपल्याला असं असं करत आहेत, तर आपण तिथे नको जायला. पण कधी कधी तरीही ते येईल. एकदा त्याच्या लक्षात आलं की त्यानंतर तुम्हाला स्प्रे करायची गरज नाही आहे. फक्त तुम्ही ते वरती आल्यानंतर जर त्याला ही बॉटल दाखवलीत, जस्ट दाख जरी दाखवलीत तर त्याला आपोआप समजेल आणि ते लगेचच पळून निघून जाईल. तर ह्या प्रकार असा केल्यामुळे आपण त्यांना मारणं हे योग्य मला वाटत नाही प्राण्यांना, आणि त्याचा काही उपयोग पण नाही आहे, कारण की त्यांना समजत नाही की तुम्ही का मारताय किंवा आपण मग मारले तर असं नको करायला. आणि हा अहिंसा आहे, अशा मोक्या प्राण्यांवर आपण कधीही असा अन्याय नाही केला पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि ही अगदीच सोपी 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 ट्रिक आहे, तर तुम्ही ही नक्की करून पहा आणि तुमचं काही मत असेल याबद्दल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ही सोपी ट्रिक मी माझ्याकडे जे मांजर आहे इवा तिचं नाव आहे, तिच्यासाठी वापरते. पण ती लाल मांजर आहे, पण तरीही ती मला अजिबात काहीच त्रास देत नाही. एकच त्रास आहे तिथला फक्त, आणि दुसरा आहे तो जो किचनवरती यायची. तर त्यासाठी मी ही ट्रिक ट्राय केली आणि ती वर्क झाली, तर त्यामुळे मी ही तुमचा तुमच्या सर्वांसोबत शेअर करत आहे. ही पहा इवा इथे बसली आहे. आणखीन एक मांजर आहे, टॉम आहे त्याचं नाव. तो तर अगदी अगदीच खूप गुड बॉय आहे, म्हणजे मी त्याला वर्ल्ड वर्ल्डमधली बेस्ट कॅट असं म्हणते. आणि माझा हा असाही अनुभव आहे की आपल्या घरामध्ये जे प्राणी असतात त्यांचं जे वागणं आहे ते घरामधल्या लोकांवरच अवलंबून असतं. जसं लहान मुलं घरातल्यांकडूनच शिकतात तसं प्राण्यांचं देखील आहे. इवा ही लाल मांजर आहे आणि माझ्या हसबंडने मला बोललं होतं की लाल मांजर खूप आगाऊ असतात आणि ते तुला खूप त्रास देणार आहेत वगैरे वगैरे. आणि असं बाकीच्या लोकांचा पण समज आहे की लाल मांजर खूप आगाऊ असतात वगैरे वगैरे. पण आपण जर त्यांना प्रेम दिलं, त्यांना व्यवस्थित शिक तिला शिकवायचीही काही गरज लागली नाही. आपण जसं घरात वागतो तसेच ते आपल्याकडून शिकत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की जर तुम्ही म्हणत असाल की तुमचे प्राणी आघाव आहेत किंवा काही काही त्रास देतात वगैरे, तर ते आपलंच रिफ्लेक्शन आहे असं मला तरी वाटतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जर याचा काहीही उपयोग होत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर कोणाला याची गरज असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत, ज्यांच्याकडे प्राणी आहेत त्यांच्यासोबत नक्की शेअर करा आणि लाईक करा. आणि प्राणीप्रेमी या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.